हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला तर सुरुवात केली आहे, तर स्वयंपाक वगैरे सगळं झालंय, फरशी पण पुसून झाले. तर तुम्हाला तर माहिती आहे तनिष्काला सुट्ट्या लागलेल्या आहेत, सो लवकर उठावं तर लागतंच, कारण आरोहीला सुट्ट्या लागलेल्या नाही, तिच्यासाठी टिफिन वगैरे बनवायचा असतो. आणि काय सांगू आता तुम्हाला, काल मला म्हणजे जेवण बनवायला उशीर झालेला, पण आज मी लवकर लवकर आवरलंय. फक्त आता भांडे घासायचे राहिलेत आणि किचन स्वच्छ करायचे राहिले, तर ते लवकरच होईल का बस, तर ते लवकरच होतं, टाइम लागत नाही. तर इकडचं सगळं झालंय, डस्टिंग वगैरे म्हणजे टी व्ही पुसून वगैरे सगळं झालेलं आहे, फरशी वगैरे पुसून झाले, झाडू फरशी पुसून वगैरे सगळं झालंय. तर राहिलंय फक्त आता भांडे घासायचे आणि किचन स्वच्छ करायचं. तर सगळ्यात पहिलं तर किचन स्वच्छ करते, त्याच्यानंतर भांडे घासून घेते. आणि तन्मय साहेब आमच्या इकडे बसलेले आहेत. साहेबांना अजून भूक नाही लागलेली आहे का? लागली जेवायचं कधी?
या भूक लागली.
जेव्हा भूक लागेल तेव्हा आम्हाला जेवायचं आहे. तर आरोही गेलेली आहे शाळेमध्ये, तर ती आता येईल पाच वाजता सुटते तिथून, तर म्हणजे तिला तिला येता येताच सव्वा पाच वाजतात. त्याच्यानंतर मग ती येते, थोडासा आराम करते, खाते पिते आणि ट्युशनला जाते. त्याच्यानंतर ती मॅडम नऊ वाजता येते, नाही सॉरी हां सातला जाऊन नऊ वाजता येते. तर आज काय भाजी बनवली? आज चपाती, वरण भात आणि पत्ताकोबीची भाजी बनवली. तर आज मस्त अशी कोथिंबीर वगैरे मस्त बनवलं स्वयंपाक वगैरे. तर आता जेवायचं तर थोड्या वेळाने, एवढं लवकर तर नाही, कारण आता फक्त एक वाजलेली आहे आणि एक वाजता एवढं लवकर जेवण काय जाणार नाहीये. बघूया दीड वाजेपर्यंत जेवण जेवेल, कारण भांडे आहेत, किचन साफ करायचं आहे, ते झाल्याशिवाय तर आम्ही जेवणार नाही की नाही त्यांना.
आणि माझी ट्युशन
सात ते नऊ.
सात.
हा, तर तन्मयची ट्युशन असते सात ते नऊ. तर चला किचनवरचा पसारा तुम्हाला दाखवते. फक्त किचन स्वच्छ केलंय, बाकी भांडे तसेच आहेत. भाजी काढून ठेवायची दुसऱ्या पातेल्यामधले, कढईमध्ये वरण काढून ठेवलं कुकरमधलं, भात तर काय आपण त्याच्यामध्येच ठेवतो, चपात्या डब्यामध्ये ठेवायच्या, बाकी सगळं झालेलं आहे. तर हे झाड वगैरे आता पुसून घेतलं, इकडचं फरशी वगैरे पुसून झालेले आहे. तन्मय तिकडे काहीतरी करतोय, पण झाड वगैरे पुसून घेतलंय. तर साफसफाई करायला आली, पण आता ते कधी मुहूर्त लागतो देव जाणे. श्री स्वामी समर्थ. तन्मय, आ
आता ना ट्वेंटी थ्रीला ना दिवाळी.
दिवाळी नाही, होळी आहे.
पुरी.
हा ट्वेंटी थ्रीला नाही आहे, ट्वेंटी फायला वाटतं.
तुला पाणी टाकायचं.
हां, इकडे पण पुसून वगैरे झालेलं आहे. तर हे बघू शकता तुम्ही, आज क्लीन क्लीन आहे. ग्रिलमध्ये झाडू नाही मारलेलं आहे, तिथे आता उद्या झाडू मारेल. इथं ते निरमा पावडर पडलंय. तर ऊन खूप पडतंय आता आजकाल, कारण तो उन्हाळा चालू होतोच म्हणा. तर होळी झाली की दुसऱ्या दिवशीपासून गरमी व्हायला चालूच होते.
तर इकडे किचन तुम्हाला दाखवू. एवढे भांडे घासायचे आहेत, भाजी काढून ठेवायची आहे मला. मी इथं हे धुत होते त्याच्यामुळे इकडे इकडे ठेवलेली. तर पत्ताकोबीची भाजी बनवली आज. लाल मसाला नाही टाकला बिलकुलच आज, फक्त हिरवी मिरची, टोमॅटो आणि जिरं मोहरं, जिरे राय जिरे जिरं राई नाही, मोहरी नाही टाकले. आणि हे आपलं काय बोलतात लसूण. तर हे कुकर डाळ काढून ठेवली आहे इकडे. हे बघा, हे डाळ बनवली आहे आणि याच्यामध्ये भात बनवलं आहे. चपात्या ठेवायच्या डब्यामध्ये. सगळ्यात पहिलं तर चपातीचा डब्बा जो आहे तर तो मला धुवायचा आहे. मी रोज चपातीचा डब्बा धुवूनच मगच चपात्या त्याच्यामध्ये ठेवते, तोपर्यंत नाही. आणि भांडे काही जास्त नाही, थोडेसे भांडे, तर मी पटपट पटपट आवरून घेते. तन्मयच्याकडे मस्ती चालू आहे, तर मस्ती करू नको, चक्कर येईल, गोल गोल अजिबात फिरू नको, ठीक आहे? ठीक आहे.
भांडे वगैरे घासून झाले. हे बघा किचन क्लीन झालं, जे घासलं होतं ते पण लावले. आणि आता मी जेवण केलं तर जेवण केल्याचे पण भांडे वगैरे घासून घेतले. तर सगळं काम आता झालेलं आहे. तर आता थोडासा आराम करते. सगळ्यात पहिलं तर मी माझं आवरून घेते, कारण माझं आवरलेलं नाही आहे. सो आता मी आवरून वगैरे घेते, त्याच्यानंतर तुम्हाला भेटते आणि थोडासा आराम करते. आणि मग आरोहीला आणायला वगैरे जायला लागेल, तर थोडासा आराम करून मग तुम्हाला निवांत असं भेटते थोड्या वेळाने. संध्याकाळचा चहा ठेवलेला आहे. हे बघा इकडे चहा म्हणजे झालाय, तर उकळी वगैरे त्याला फुटली आहे. तर तन्मयला तर ट्युशनला सोडून आले, तर आरोहीला ट्युशनला सोडायला जायचंय. आणि मॅडम आता तनिष्काला तर काय ट्युशनला सुट्ट्या लागल्या, तर मॅडम आता एकटीच जाते आरोही, पण खुश होऊन जाते. मध्ये कसं एकटीला जायचं म्हटलं की त्या तिचं असं असायचं की नाही मी नाही जाणार, दीदी गेली नाही मी पण नाही जाणार. पण तिला आता समजलं की आता माझी एक्झाम आली आहे आणि दीदीची एक्झाम संपली आहे, तर आता मला कसं पण करून जावंच लागणार आहे. त्याच्यामुळे तिचं काही नसतं की मी जाणार नाही वगैरे, म्हणून ती गपचूप जाते आता. हे बघा, केसाचं काय नाटक चालू आहे काय माहिती आता केस वाढल्यापासून.
नाही.
तर ते आता गपचूप जाते ट्युशनला. तर आता चहा वगैरे पिऊन तिला पण ट्युशनला सोडून येते. आणि स्वयंपाकाचं बघूया आल्याच्या नंतर काय करायचं काय नाही. तर हे दुपारचं ताट आहे त्यांचं जेवल्याचं, बाकी सगळे भांडे घासले होते ते तेवढंच राहिलं होतं. म्हटलं तर एका ताट कुठं घासत बसू, म्हणून म्हटलं तसं रात्रीच्या भांड्यासोबत सगळे भांडे सोबतच घासून घेते म्हणून ते राहिलं. तर चहा झालाय आणि चहा आता गाळून घेते, त्यांना पण देते मी पण घेते, कारण त्यांना पण जायचं बाहेर, हा वरती जायचं जायची भीती वाटते.
हम्म? कसं असं हे बघा, अरे इकडे बघा, पावडर लावली तर पुसलीच नाही ना, असंच चल चल असंच भूत. मी पण झोपली होती तर आत्ताच उठलं, थोडा वेळ झालं. कामं लवकर झाली की झोप लागते. चला चहा काढून घेते. आणि आज पाणी पण नाही आहे, काय आता कसं होणार बघू. रात्र जायचे, उद्या सकाळी पाणी मग असेल, पण आता नाही आहे. हा आहे नवरोबाचा चहा. आणि हा या मॅडम झोपेतून उठलेल्या.
Hi guys,
hello.
मी आहे आरोही.
हा
अजून
<laughs>
हॅलो फ्रेंड्स.
तर हा आहे माझा चहा. तर चला हा मग चहा प्यायला.